नमस्कार मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा नवीन छानशा व्हिडिओमध्ये आपला जे आपलं यूट्यूबचं चॅनल आहे Asmita Blouse Creation, त्याच्यामध्ये खूप खूप स्वागत आहे। तर मैत्रिणींनो, इथे आपण सुंदर अशी पफची स्लीवची डिझाईन बनवा, जी आता खूप ट्रेंडमध्ये आहे, खूप कस्टमरांची ती रिक्वेस्ट आहे। त्या पद्धतीप्रमाणे पूर्ण कटिंग आणि स्टिचिंग आणि फिटिंगसुद्धा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत। त्याच्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा। तर चला स्टार्ट करूया। मी हे अस्तर घेतलेलं आहे। मगाशी जे मेन फॅब्रिक होतं, मेन फॅब्रिकवरती आपण कटिंग करायचं नाही, कारण ह्याला अस्तर लावायचं आहे। खूपच ट्रान्सपरंट आहे। कस्टमरचा ब्लाऊज असेल तर एखाद वेळेस उसवू शकतो, त्या पद्धतीप्रमाणे ही काळजी घ्यायची आपण। आता इथे मी बाही घेर चेक केला त्या पद्धतीप्रमाणे, कारण की काय झालं होतं तिकडे थोडासा माझा अस्तरचा कपडा कमी होता। सगळा ब्लाऊज कटिंग करून झाल्यानंतर मी बाही लास्टला घेतलेली आहे कटिंग करायला, कारण अस्तर भरपूर जास्त लागते त्या पद्धतीप्रमाणे। आता इथे मी सरळ कपडा करून घेतला, त्यासाठी खाली एक मार्किंग करून घेतलं। त्याच्यानंतर आपल्याला बाहीची उंची टाकायची आहे। तर इथे बाही किती हवे, जेवढी तुमची बाही असेल त्याच्यामध्ये नेहमी जसं नॉर्मली आपण कटिंग करतो त्या पद्धतीप्रमाणे नेहमी जशी असेल त्या पद्धतीने ती 9.5ची बाही आहे, त्याच्यामध्ये 1 इंच मी एक्स्ट्रा घेतलेला आहे, 9.5। छातीची घडी, छाती किती आहे, आता हा 40 छातीचा माझा ब्लाऊज आहे, त्या पद्धतीप्रमाणे मी अर्धा इंच जास्त घेतलेलं आहे। आता वरून मी कॅप हाईट म्हणजे वरून जी आपण बाहीला आकार देतो तिथे मी 3 इंचावरती एक मार्किंग केलं। 3 इंचावरती मार्किंग करून तिकडून मी 1.5 इंच किंवा 2 इंचावरती एक 1.5 इंचावरती मी मार्किंग केलेलं आहे बघा। तिथून आता काय करायचं बघा, बारकाईने लक्षात घ्या फक्त। हा माझा पाठीमागचा गळ्याचा आकार आहे, डिझाईन आहे केलेली, त्या पद्धतीप्रमाणे इकडे मी 1.5 इंच सोडलं आणि तिथून आपण पाठीमागच्या मुंड्याचा आकार हा चेक करायचा आहे। आता इथे बघा अशा पद्धतीप्रमाणे 8.5 इंच माझा हा पाठीमागच्या मुंड्याचा आकार येतोय बघा। जिथे आपली फिटिंगची रेषा आहे, तुमची किती पण येऊ दे, 8 येऊ दे, 9 येऊ दे, त्या पद्धतीप्रमाणे व्यवस्थित तुम्ही इथे हे ब्लाऊजचं कटिंग करायचं आहे। कोणतीही साईज असू दे, तुम्ही साईजचा विचार करू नका, फक्त ब्लाऊजचं कटिंग कसं करायचं ते बघा। तिथून आपण आता काय करायचं आहे, 8.5 इंचावरती वरून तिरका मी टेप धरला आणि 8.5 जिथं येतं बघा अशा पद्धतीप्रमाणे तिथे मी शिरकी एक रेष मारून घेतली। हे बघा तिरकी रेष मारून झाली। आता त्याचा मध्य काढायचा, 8.5चा आपल्याला मध्य काढायचा, मध्यभाग किती येतो तर इथे बघा 4 आणि पुढे 2 सूत म्हणजे 2 रेषा। वरून मी 2.5 इंचावरती एक मार्किंग केलं आणि आपला हा बाहीला आकार अशा पद्धतीप्रमाणे देऊन घेतला आहे बघा। हा नॉर्मली बाहीचा आपला आकार झालेला आहे। आता बाही घेर आणि जेवढी असेल त्याच्यामध्ये तुम्ही 1.5 इंच मार्जिन घ्या, 1.5 घ्या, 2 घ्या आणि तिथून मी ती रेषा जोडून घेतलेली आहे वरची रेषा। आता पुढे काय करायचं बघा, जी आपली पफची इथे बाही आहे त्याचा मगाशी आपण मध्य काढला होता 4.2 सूत, त्याच्यानंतर वरती तेवढंच मार्किंग करायचं, परत वरच्या रेषेला पण तेवढंच मार्किंग करायचं आणि हे तिथे एक असा बॉक्स करून घ्यायचा। हा मी बॉक्स करून घेतला।
आता बॉक्स करून झाल्यानंतर तेवढंच आपण मार्किंग करून 4 2 सूत, परत पुढे 4 2 सूत आणि तो चौकोन तयार केला। आता तुम्ही म्हणाल की ताई हे सगळ्या मेजरमेंटसाठी सारखं असतं का, तर इथे बघा आता बाहीचा आकार द्यायचा आहे आपल्याला। आता हा बाहीचा आकार अशा पद्धतीप्रमाणे वरून थोडासा अलगद मी डॉट डॉट करत आणला आणि ज्यावेळेला आपल्याला पूर्णपणे व्यवस्थित वाटतो त्यावेळीच आपण अशा पद्धतीप्रमाणे कुठंपर्यंत हा चौकोन केला होता तिथूनच मी वळवलेला आहे बघा, हे बघा दिसते का बघा, अशा पद्धतीप्रमाणे मी आकार दिलेला आहे। आता तुम्ही म्हणाल सगळ्याच बाईचं, मी तुम्हाला मगाशी म्हटलं सगळ्याच बाईंचं, तर कसं असतं माहिती आहे का मैत्रिणींनो, हे बाईंचं कसं असतं, ज्यावेळेला तुम्ही पाठीमागचा मुंडा खोली मोजता त्यावेळेला तुम्ही अशा पद्धतीप्रमाणे तुमचं किती येतील, 7 येईल 8 येईल, त्याचा मध्य काढा। त्याच्यानंतर वरती तुम्ही आता मी 4 2 सूत घेतलं त्या पद्धतीप्रमाणे तुम्ही जर तुमचं 4 आलं तर 4 घ्या, अशा पद्धतीप्रमाणे मध्य काढून घ्यायचा। आता जिथे आपण मगाशी आकार घेतला वळवून तिथे आम्ही 2 कट मारून घेतले। आता 2 कट मारून झाल्यानंतर आता इथे काय करूया आपण, खाली आपल्याला बाहीला बघा अशा पद्धतीप्रमाणे आपला हा आपण मेन फॅब्रिकवरती आपली पूर्णपणे बाही कट करून घेऊया। आता आपण जी बाही कटिंग केली अस्तरवरती ती पूर्णपणे मेन फॅब्रिकवरती ठेवून व्यवस्थित कट करून ठेवा। एक्स्ट्रा मार्जिन थोडंसं ठेवून घेऊया, म्हणजे मागे पुढे होऊ शकतं त्या पद्धतीप्रमाणे। हे बघा पूर्ण मी ब्लाऊजचं कटिंग करून घेतलं आणि नंतर मी हे बाहीचं कटिंग केलेलं आहे। तर ही काठपदर साडीवरची सुंदर अशी ही डिझाईन आहे। तुम्ही आता दिवाळीचा सण आहे त्या पद्धतीप्रमाणे तुम्ही नक्की ट्राय करू शकता। अशा पद्धतीप्रमाणे ह्या बाहीची खूपच डिमांड आहे आता सध्या लेटेस्ट ही बाही आहे असा म्हटला तरीसुद्धा चालेल। तर आता इथे बघा मी दोन्ही एकदम कटिंग केलं होतं दोन्ही बाहींचं त्या पद्धतीप्रमाणे। आता इथे आपल्याला काय करायचं आहे, पहिल्यांदा मी ते छोटेसे बघा गुलाबी कलरचे पोटली बटन तयार केलेले आहेत, ते अस्तरवरती आपण ठेवून अशा पद्धतीप्रमाणे जोडून घेऊया। बऱ्याच आता मी मगाशी बॅक साईडला पोटली बटनचीच डिझाईन केली होती, सिम्पलची पोटली बटनचीच डिझाईन केली होती। मग आपल्या बाहीच्याला पण खाली ते सुंदर दिसतील म्हणून मी इथे पोटली बटन लावलेले आहेत बघा। सिम्पल आहे, तुम्ही छोट्याशा राहिलेल्या कात्रणापासून सुद्धा तयार करू शकता किंवा थर्माकोलचे बॉल मिळतात त्याच्यापासून सुद्धा तुम्ही पोटली बटन तयार, बऱ्याचशाच व्हिडिओमध्ये मी दाखवलेले आहेत तुम्हाला की कशा पद्धतीप्रमाणे पोटली बटन करायचे ते। आणि मी हे पोटली बटन थोडं थोडं मार्जिन ठेवून पूर्णपणे जोडून घेतलेले आहेत। पहिल्यांदा अस्तरवरती जोडून झाल्यानंतर आता इथे आपण सरळ कपडा त्याच्यावरती ठेवायचा काठाचा आणि परत मी अस्तरवरती घेतलं, कारण की मगाचं जे मार्जिन होतं तेच मला मार्जिन परत एकदा शिलाईला पकडावं लागणार आहे, कारण की नाहीतर ते पोटली बटन व्यवस्थित आपले बाहेर दिसणार नाहीत पूर्णपणे फिनिशिंगच्या साहाय्याने, म्हणून ती शिलाई मी वरती घेतली आणि त्यावरूनच आपण शिलाई मारून घेतली। हे बघा आता व्यवस्थित आपले बाहेर आले, आतमध्ये सगळे जे धागे दोरे होते ते आतमध्ये गेले आणि परत एकदा काठावरून आपण दाबटीप देऊन घ्यायची आहे। आता दाबटीप देऊन झाली पूर्णपणे आपण इथे बघा पूर्णपणे मेन फॅब्रिक आणि अस्तर जोडून घ्यायचं आहे। जर का तुमचा कॉटनचा वगैरे कपडा असेल, तुम्हाला अस्तर लावायचं नसेल तशीसुद्धा तुम्ही बाही कटिंग करू शकता, अस्तर नको असेल तर चालू शकतो। परंतु कसं होतं अशा वेळेला अस्तर लावायचं, कारण की एखाद्या वेळेस उसकण्याची वगैरे शक्यता असते, त्याच्यामुळे अस्तर हे लावत जावा, त्याच्यामध्ये व्यवस्थित। आता जिथे आपलं बघा मगाशी मी कट दिले होते तिथे व्यवस्थित मी मार्किंग करून घेतलं, मध्य काढून घेतला। मध्य काढून झाल्यानंतर काय केलं, आता ह्या प्लेट्स आपल्याला टाकायच्या आहेत। मगाशी जिथे मार्किंग केलं होतं तिथून आपण अशा पद्धतीप्रमाणे छोट्या छोट्या आपल्याला 4 प्लेट्स टाकायच्या आहेत। हे बघा मी दाखवलेल्या पद्धतीप्रमाणे प्लेटची दिशा कशी आहे बघा, हे बघा अशा पद्धतीप्रमाणे प्लेटची ही दिशा आहे। मी 4 प्लेट्स टाकून घेतल्या। त्याच्यानंतर ह्या साईडला सेम त्या पद्धतीप्रमाणे ह्या 4 प्लेट्स ह्या साईडला झाल्या। आता परत विरुद्ध दिशेला ह्या साईडच्या प्लेट्स आपल्या पडल्या पाहिजेत। 1 2 3 आणि ह्या 4। आता इकडून आपण सुरुवात करायची, म्हणजे आपल्याला थोडंसं प्लेट्स टाकायला पण सोपं पडतं। हे बघा ज्या नवीन मैत्रिणी आहेत माझ्या त्या पद्धतीप्रमाणे अशा पद्धतीप्रमाणे ही बाहीची डिझाईन करताना तुम्ही अशा छोट्या छोट्या ट्रिक्स असतात त्या व्यवस्थित फॉलो करा, म्हणजे तुमची बाहीची डिझाईन सुंदर अशी होऊन जाईल। आता एक सुंदर असा पप आलेला आहे बघा इथे, हे बघा घातल्यानंतर सुंदर असा पप येतो बरोबर आपल्या ह्याच्यावरती खांद्यावरती। त्याच्यामुळे आता अशा पद्धतीप्रमाणे दोन्ही बाही मी इथे शिवून तयार करणार आहे पहिल्यांदा, आणि शिवून तयार झाल्यानंतर तुम्हाला दाखवणार आहे कशा पद्धतीप्रमाणे आपण ब्लाऊजवरती ही बाही जोडायची। तर दोन्ही बाही माझ्या तयार झाल्या। बाही तयार झाल्यानंतर आता आपल्याला मघाशी आपण पुढच्या मुंड्याचा आकार दिला नव्हता। आता इथे बघा बाही तयार झाल्यानंतरच आपण, कारण की मागे पुढे होऊ शकतं, त्याच्यामुळे मगाशी मी पुढच्या मुंड्याचा आकार दिला नव्हता। तर आता इथे आपण काय करायचं, 1.5 इंच मार्जिन सोडायचं आणि त्याच्यानंतर मगाशी जिथं आपण आकार म्हणजे ज्या प्लेट्स टाकल्या तिथून आपण हा पुढच्या मुंड्याचा आकार देऊन घ्यायचा आहे। हा देऊन घेतला। आता तिथे फ्रंट साईड म्हणून मी लिहून ठेवलं, म्हणजे आपल्याला बाही जोडताना प्रॉब्लेम नको। आता आपण इथे बघा हे बघा शोल्डर जोडून घेतल्या दोन्ही शोल्डर जोडून झाल्यानंतर आपला जो मध्य होता मगाशी जे मार्किंग केलं होतं मी त्या पद्धतीप्रमाणे मी बाही चेक केली। बाही आपली व्यवस्थित पडते, कुठे थोडीशी जरी नकळत मोठी झाली तरीसुद्धा चालेल, पण व्यवस्थित पुरते, कमी पडू नये, मोठी झाली तरीसुद्धा चालू शकते। तर अशा पद्धतीप्रमाणे मगाशी जो मध्य सेंटर ठेवला होता त्या पद्धतीप्रमाणे शोल्डरवरती मी ती मध्य सेंटर पकडला आणि त्या पद्धतीप्रमाणे पूर्णपणे आपण ही बाही जोडायला सुरुवात केली। एका साईडची मी जोडून घेतली, आता दुसऱ्या साईडचं बघा त्याच पद्धतीप्रमाणे आपण हे बघा परत मी फिरवला ब्लाऊज पीस आणि आपण आता इथे अशा पद्धतीप्रमाणे हे बघा आणि वरती आपला दुसरा पन्ना आलाय, त्याच्यामुळे शिलाई बघा थोडी मागे पुढे करून आपण व्यवस्थित हे बघा परत एकदा आपण काय करायचं मैत्रिणींनो, इथे बघा डबल शिलाई करून घ्यायची। आता इथे डबल शिलाई करून झाली, आता आपण फिटिंग करूया। आता बघा व्यवस्थित झालेलं आहे। आता फिटिंगसुद्धा बघा तुम्हाला एकसारखं मध्ये जो आपला मुंड्यातला आकार असतो म्हणजे काखेतला जो आकार असतो तो मागे पुढे सुद्धा झालेला नाही, एकसारखा म्हणजे एका रेषेत आलेला आहे, त्याच्यामुळे सुंदर आपलं फिटिंग होतो, एका रेषेत फिटिंग येतो आणि त्याच्यामुळे ब्लाऊजसुद्धा आपला परफेक्ट तयार होतो। ह्या छोट्या छोट्या ट्रिक्स असतात त्या आपण नेहमी लक्षात ठेवायच्या। सरळ टीप मारून घेतली मी, सरळ टीप मारून झाल्यानंतर आता इथे आपल्याला फिटिंगचे पॉईंट द्यायचे आहेत। आपला कंबर आपली 34 आहे, त्याचा चौथा भाग 8.5 इंच, छातीचा चौथा भाग आपला 40 छातीचा ब्लाऊज आहे त्याचा 10 इंच आणि आपला बाही घेर आपला हा 11 आहे, त्याच्या पद्धतीप्रमाणे 5.5 इंच। अशा पद्धतीप्रमाणे 3 मी मार्किंग करून घेतलं आणि माझी फिटिंगची रेषासुद्धा सरळ आलेली आहे, तुम्ही पाहू शकता। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे हे आपलं फिटिंग झालेलं आहे। त्याच्या पुढे आपल्याला 1-2 टिपा मारून घ्यायच्या असतात, कारण नॉर्मली आपल्याला फिटिंगच्या 3 रेषा मारून घ्यायच्या, त्या शिलाई मारून घ्यायच्या। अशा पद्धतीप्रमाणे हा रेडी ब्लाऊज झालेला आहे सुंदर असा। तर हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा मैत्रिणींनो। काही कुठे समजलं नसेल तर कमेंट करून नक्की विचारा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज व्हिडिओला लाईक करत जा आणि सबस्क्राईब करायलाही विसरू नका। प्लीज मैत्रिणींनो व्हिडिओला सबस्क्राईब करायलाही विसरू नका। असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेच मिळून जाईल। आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद। खूप सुंदर असा ब्लाऊज आपला तयार झालेला आहे, फोडून कठोरी ब्लाऊज आहे हे बघा।